ओम शांती. 18 जानेवारी 2009ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे शुभचिंतक बना, शुभचिंतन करा, शुभवृत्तीने शुभ वायुमंडल बनवा आणि झिरो आणि हीरो च्या स्मृतीमध्ये रहा. आज बापदादा आपले सेवाचे साथी मुलांना भेटत आहेत. आज 18 जानेवारी अमृतवेलेपासूनच स्नेहच्या माळा बापदादांना मिळत आहेत. बाबांनी 3 प्रकारच्या माळा पाहिल्या. एक होती बाप समान बनण्याची, उमंग उत्साहाची. दुसरी माळ होती अति बिछडलेल्या बंधनवाल्या बांधेली गोपिकांची. त्यांची माळा चमकणाऱ्या अति अमूल्य अश्रूंची माळा होती. एक एक अश्रू मोतीसारखे चमकत होते. आणि तिसरी माळा होती तक्रारीची. बाबांशी तक्रार करतात. आज अमृतवेलेपासूनच बापदादांनी आपल्या विराट रूपमध्ये बाहे पसरवून सगळ्या मुलांना आपल्यामध्ये सामावून घेतले. आजच्याच दिवशी ब्रह्माबाबांनी प्रकाशमणी दादींना सगळ्या शक्तिया दिल्या होत्या, सगळ्या जबाबदाऱ्या दिल्या होत्या. बाबांनी पाहिले काही मुलं पुरुषार्थामध्ये तीव्र गतीने चालत आहेत. बाहेरून दिसत नाही, पण पुरुषार्थी चांगले आहेत. काही विशेष रूपाने स्नेहच्या सब्जेक्टमध्ये नंबर 1 आहेत. ज्ञानी तू आत्मा पण आहेत, पण स्नेहचा विषय आवश्यक आहे, कारण स्नेही मेहनत कमी आणि मोहब्बतच्या अनुभवामध्ये सहज राहतात. स्नेहची शक्ती विघ्नाचे किती मोठे पहाड असले तरी त्याला रुई बनवते.
पहाडालाही पाण्यासारखे हलके बनवते. स्नेह एक छत्रछाया आहे. छत्रछायामुळे अशा आत्मा नेहमी सुरक्षित राहतात. स्नेहामुळेच परमात्मा दोस्त बनतो. यादगार दाखवतात खुदा दोस्त. खुदाला दोस्त बनवल्याने कोणतीही समस्या सहज पार होते. ज्ञान बीज आहे, पण प्रेमाचे पाणी दिल्यावरच त्या बीमध्ये फळ येते, प्राप्तीचे फळ. अशा बापाचे स्नेही मुलं बाबांची आठवण करताना मेहनत नाही समजत. स्नेही कधी स्नेहला विसरत नाही. माझा बाबा, माझा बाबा म्हटले आणि स्नेहने सर्व खजान्याची चाबी मिळून जाते. दोन्ही बापदादा स्नेही बापदादा हजर होतात. आठवण तर सगळेच करतात, पण कोणी थोडी थोडी मेहनतने करतात आणि कोणी नेहमी स्नेहाच्या सागरमध्ये लवलीन राहतात. दुनियावाले म्हणतात आत्मा परमात्मामध्ये लीन होते, पण आत्मा परमात्माच्या प्रेमामध्ये लीन होते, तशी लीन होत नाही. बाबा म्हणतात अव्यक्त पालनाचेही 40 वर्ष पूर्ण झाले. मुलांनी लक्षात ठेवायला पाहिजे, मी हिरो, खरा हिरो, महान हिरो आहे आणि हिरो पार्टधारी बनून प्रत्येक कार्य हिरोसारखेच करायचे आहे. जीवनात कोणतेही पेपर आले तरी ह्या चार गोष्टी करायच्याच आहे. पहिली गोष्ट, नेहमी शुभचिंतक. कोणाचीही कमी कमजोरी ऐकायची नाही आणि पाहायचीही नाही. नेहमी शुभचिंतक बनून त्यांना मदत करायची आहे.
दुसरी गोष्ट, शुभचिंतन. जास्त मुलांमध्ये बाबा म्हणतात व्यर्थ संकल्प चालतात, यामुळे जमा केलेली शक्ती व्यर्थ जाते. यासाठी स्वमानचे कोणते तरी टायटल रोज आपल्या मनाला होमवर्क म्हणून द्यायला पाहिजे. मनाचे टाईमटेबल बनवायला पाहिजे. स्वमान अमृतवेले मिलन केल्यावर मनाला द्यायचे आहे. तिसरी गोष्ट आहे शुभ वृत्ती. अशुभ वृत्ती वायुमंडल पण अशुद्ध करते, म्हणून शुभ वृत्ती. आणि चौथी गोष्ट आहे, प्रत्येकाला ही जबाबदारी घ्यायची आहे की माझे काम आहे शुभ वायुमंडल बनवणे, खुशबू पसरवणे. मग तो कोणताही मुलगा असो, लहान असो की नवा असो, सगळ्यांची जबाबदारी आहे. दृढ संकल्प करायचा आहे, मला शुभ वायुमंडल बनवायचेच आहे. दाताचे मुलं असल्यामुळे कोणीही आले तरी त्याला गुणांची गिफ्ट द्या. हा एका सेकंदातला दृढ संकल्प, दाताचा संकल्प लिफ्ट बनून जाईल आणि एका सेकंदात परमधाम, सूक्ष्मवतन, स्थूल मधुबन, साकार वतन, जिथे वाटेल तिथे बिना मेहनतने जाता येईल. ओम शांती.